नमस्कार. जुन्या रूढी आणि परंपरा आपल्यापर्यंत पोहोचवण्याच्या Sankalp चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पूर्वीच्या काळी कापसाचा उपयोग कसा केला जायचा त्याबद्दल आज आपण बघूया. आई
नमस्कार. पूर्वी लहानपणी आम्हाला कार्यानुभव हा विषय होता. त्यावेळेला ह्या कापसाची आम्ही कापसापासून आम्ही सूत काढत होतो. पण सूत काढताना आम्हाला त्या अगोदर बरीच तयारी करावी लागायची. हा कापूस सरकी आणि कचरा काढून स्वच्छ केला आहे आणि या धनुकलीने आम्ही कापूस तो मोकळा करतो आणि त्यामुळे स्वच्छ पण म्हणजे कचरा पण त्याचा निघून जातो. ही धनुकली म्हणजे धनुष्याच्या आकाराची असल्यामुळे या आकाराने छोटी आहे म्हणून हिला आम्ही धनुकली म्हणतो आपण.
अच्छा, म्हणजे तुम्ही असा कापूस पिंजायचे ना पूर्वीच्या काळी?
आम्ही असा कापूस पिंजत होतो पूर्वी.
ही कशाची बनलेली असायची?
ही बांबूच्या कांबडीची किंवा कडक टणक अशी तार असायची, त्या तारेची करत होतो.
तार. आणि एवढीच असायची का पूर्वी?
नाही, ती मोठी असायची.
मोठे असायचे.
हां, कारण
आणि म्हणजे मग शाळेत तुम्हाला दिली जायची ही असं?
दिली जायची.
अच्छा, हे असं कचरा पण पडतो याच्यातून आणि तो मोकळा पण होतो ना कापूस.
हे सगळं आम्हाला शाळेतून मिळत होतं. हो, कापूस मोकळा होतो.
याला कापूस पिंजणे, धनुकलीच्या सहाय्याने कापूस स्वच्छ करणे, पिंजणे असे म्हटलं. आम्ही ही धनुकली घरी बनवली, घरी जे सामान अवेलेबल होतं त्याच्यात बनवलेली ही.
हा, याप्रमाणे हा कापूस तयार केला. हा कापूस मोकळा झाला.
आता धनुकलीच्या सहाय्याने आपण हा कापूस स्वच्छ केला, मोकळा केला.
आता याच्यापासून आपण पेळू तयार करू.
अच्छा, पूर्वीच्या काळी तुम्ही म्हणजे याची पेळू बनवली.
हां, पेळू म्हणजे प्रत्येक वेळेला आपल्याला हातात कापूस घ्यावा लागत नव्हता.
लागत नव्हता.
ही अशी काडी असायची, एक 12 इंच 9 इंच अशी ती काडी. ती काडी याच्यावर ठेवायची आणि पेळू पाट असायचा. पेळू पाट म्हणजे असा 1 बाय 1चा असायचा. त्याला अशा आडव्या रेघा घेतलेल्या असायच्या खरबरीत आणि तो पाट म्हणजे त्याला फक्त पुढच्या बाजूला एक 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 इंचाचे त्याला पाय असायचे, मागच्या बाजूला पाय नसायचा, म्हणजे तो असं उतरता उतरता आणि त्याच्यापासून त्याच्यावरती
पाय असायची, असं उतरता असेल. हां, आणि त्याच्यावरती म्हणजे आपण आता जे हे टिपॉयावरती तू प्रेस केला ते तुम्ही ते पाटावरती असेल.
पाटावर करत होतो आम्ही.
ही दुसरी गोष्ट आपण पेळू बनवतोय. पूर्वीच्या काही आई शाळेमध्ये हे सगळे कामं करायची.
अशा प्रकारे पेळू बनवले.
हे पेळू बनवले.
ठीक आहे,
आता या पेळूपासून सूत काढायचं.
सूत काढायची. पण तू पहिले आम्हाला हातसूत काढून दाखव.
पण मी अगोदर हाताने तुम्हाला सूत काढून दाखवते. पूर्वी वाती करायसाठी आम्ही हे असं सूत करत होतो.
आणि या हातसुताच्या मग वाती बनवतात ना तुम्ही?
वाती बनवायच्या.
म्हणजे आई आम्हाला अशाच वाती बनवून देते. समईवात, त्रिपुरावात, त्रिपुरी पौर्णिमा वात ना, वाती, शिवरात्र वात, अधिक महिन्याच्या,
हां, त्रिपुरी पौर्णिमेच्या वाती, शिवरात्र वात, अधिक महिन्याच्या 33 पदरी वाती, ह्या सगळ्या ह्या सुतापासून तयार होतात.
अशा प्रकारे ही समईवात हातसुताच्या वाती बनवल्या जायच्या.
पण हे सूत काढायला बराच वेळ लागत होता.
म्हणजे पूर्वी तुम्ही काय वापरायचे शाळेमध्ये?
हां, पूर्वी आम्ही शाळेत सूत काढायला ही टकळीचा वापर करत होतो.
टकळी वापरायची.
हां, हिला टकळी म्हणतात.
ते ही तिसरी गोष्ट टकळी,
हां हां, हा रॉड असतो, त्याच्यावरती असं वाकवलेली असते थोडंसं नाकासारखं, आणि त्याच्यानंतर त्याला खाली ही तबकडी लावलेली असते आणि तबकडीच्या खाली ही एक अर्धा इंचाचं खाली रॉड आलेला असतो.
नाकासारखं येते.
हा, याच्यापासून आता आपण सूत काढायचं.
सूत काढूया.
आता आम्ही हे सूत या पेळूच्या साहाय्याने पेळू वापरत होतो त्याच्यासाठी.
सूतला तुम्ही पेळू वापरायची, बरोबर? तर हे तिसरी गोष्ट तुम्हाला दाखवायचीच होती की सुताच्या साहाय्याने आई आता तुम्हाला याच्या पेळूच्या साहाय्याने सूत काढून दाखवेल. जितका वरती हात जाईल तितकं मोठं सूत होतं ना हे.
हो,
अशा प्रकारे पूर्वीच्या काळी शाळेत सुत कातायचे. मग हे सुत तुम्ही काय करायचे आई याचं?
मग या सुताचे गुंडे तयार करायचे आणि त्याच्यापासून आम्ही आसन, पूर्वी शाळेमध्ये जमीन मातीचीच असायची, ती सारवून स्वच्छ केलेली, पण बसायला आसन लागायचं आम्हाला.
असं. हां,
मग त्याच्यापासून आम्ही आसन तयार करायचो.
तुमचे आसन तुम्ही बनवायचे नाही असं
हां, आम्ही आसन बनवायचो आणि वर्षभर मग ते वापरायचो.
तेच वापरायचे.
हो,
आणि हेच सुत हातमागावरती जायचं म्हणतेस ना?
हातमागावर ज्यावेळेला जास्त सूत काढलं जायचं त्यावेळेला हातमागावर द्यायचं आणि खादीचे कपडे
केले जायचे.
केले जायचे.
तुझे काका होते ना, तू काय सांग?
हो, माझे काका स्वातंत्र्य सैनिक होते. त्यांनी हाताने सूत काढून त्यांनी आयुष्यभर तेच कपडे वापरले.
हे असंच सुत काढायचं, हातमागावर पाठवायचं, चरख्यावर, आणि त्याचे
असं सूत काढायचं, पाठवायचं, त्याचे कपडे त्यांनी वापरले.
खादीचे वस्त्र. अशा प्रकारे हे टकळीवरती सूत काढलं जात आहे. आता आई आम्हाला ह्याच टकळीवरती सूत काढून वाती करून देते, वर्षभराच्या वाती करून देते. ही जी टकळी आहे ही आईची आहे, खूप जुनी टकळी, म्हणजे तिच्याकडे बघूनच तुम्हाला कळेल की ही खूप जुनी टकळी आहे. वर्षानुवर्षे हीच टकळी वापरून ती सूत काढतीये. आता हे तुम्ही सूत गुंडाळायचे आहेत ना वाटतं?
हां, आता हे
हां.
आणि हे गुंडाळ्याला म्हणतात गुंडा, बरोबर? हाच गुंडा जायचा ना पुढे हातमागावर.
हो, हातमाग.
आणि आता तू असे गुंडे बनवून ठेवते आणि आम्हाला वाती करून देते, बरोबर?
एकदम सूत काढून ठेवायचं आणि वेळ मिळेल तसं वाती करायच्या.
अशा प्रकारे हे गुंडाळतात. तर आहे धनुकली, टकळी, पेळू आणि गुंडे. ही आपली जुनी परंपरा तुमच्यापर्यंत आणण्याचा आमचा हा प्रयत्न होता. आपला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की सांगा. धन्यवाद.
नमस्कार.